नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी स्वामी समर्थ आणि त्यांची जिवंत अनुभूती आणि भक्तीचा साक्षात अनुभव या विषयावर बोलणार आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ या नावातच अपार शक्ती आहे. हे फक्त देवाचं नाव नाही, तर श्रद्धेचं प्रतीक आहे. ज्याने एकदा श्री स्वामी समर्थ असं मनापासून उच्चारलं, त्याच्या आयुष्यात कधीच अंधार राहत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामींचं खरं स्वरूप, त्यांची शिकवण आणि का आज ही लोक स्वामींवर जीव ओवाळून भक्ती करतात. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट येथे प्रकट झाले. त्यांचा जन्म, वंश, कोणत्या पद्धतीने आले हे सर्व रहस्यमय आहे. कारण ते कुण्या एका देहाचे नव्हते, ते होते साक्षात दत्तावतार. असं म्हणतात, स्वामी समर्थ पूर्वी नृसिंह सरस्वती महाराजांप्रमाणे दत्त अवतार होते. अनेक वर्षे ते जगभर फिरले, गंगेच्या तीरापासून ते तिबेटपर्यंत आणि अखेर स्थायिक झाले अक्कलकोट येथे. तेथे त्यांनी हजारो लोकांच्या दुःखावर औषध दिले. कोणी आजारी, कोणी निराश, कोणी संकटात, सर्वांना ते म्हणायचे, भिवू नकोस रे, समर्थ आहे मागे. स्वामी समर्थांनी कोणतेही ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांचे वचन म्हणजे जणू आत्म्याला जागवणारे शास्त्रच. त्यांचे एक प्रसिद्ध वचन, जो माझा आश्रय घेतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. त्यांनी शिकवलं, स्वतःवर, देवावर आणि कर्मावर श्रद्धा ठेवा. ते भक्तांना सांगायचे, कर्म करा पण अहंकार नको, दान करा पण प्रसिद्धीसाठी नाही, आणि नेहमी लक्षात घ्या ठेवा की श्री गुरु हाच सर्वोच्च देव. स्वामींची शिकवण म्हणजे जीवन जगण्याचं तत्वज्ञान आहे. ते म्हणतात, संसारात राहा पण संसारात अडकू नका, भक्ती करा पण दिखावा नाही. आजही अनेक लोक सांगतात, संकटाच्या वेळी, दुःखाच्या क्षणी स्वामींचं नाव घेतल्यावर त्यांना एक अद्भुत शांतता जाणवते. कोणी स्वप्नात स्वामींना पाहतो, कोणी मंदिरात त्यांची उपस्थिती अनुभवतो आणि कोणी त्यांचा आवाज ऐकतो, भिवू नकोस रे, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ कल्पना नाही, ही भक्तीची अनुभूती आहे. स्वामी समर्थांची शक्ती आजही जिवंत आहे. ते फक्त मूर्तीमध्ये नाहीत, ते त्या प्रत्येक हृदयात आहेत जे मनापासून त्यांचं नाव घेत आहेत. भक्ती म्हणजे देवाकडून काही मागणं नाही, भक्ती म्हणजे त्यांच्याकडे स्वतःला अर्पण करणं. जेव्हा आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, तेव्हा आपण आपलं सर्व दुःख, भीती, अहंकार त्यांच्या चरणी ठेवतो आणि मग जीवनात एक वेगळं समाधान येतं. कारण श्रद्धा असेल तर मार्ग आपोआप सापडतो. चला, आजपासून एक सवय लावू. दिवसाची सुरुवात आणि शेवट श्री स्वामी समर्थ या नावाने करूयात. विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अंधाराला प्रकाशात बदलतील. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.